नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आत्ताची अपडेट आहे ती खूप महत्वाची आणि धक्कादायक माहिती आपल्या समोर आलेली आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वी माहिती माहिती अशी आलेली आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू करण्यात आली. महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी, महिलांना आर्थिक हातभार त्यांच्या कुटुंबाला लावण्यासाठी. आणि या योजनेचा आत जो लाभ आहे तो फक्त महिलांनी घ्यायचा होता. डायरेक्ट मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेला नाव दिलेलं असताना सुद्धा या योजनेच्या अंतर्गत जी धक्कादायक माहिती आहे ती अशी समोर आली आहे की या योजनेच्या अंतर्गत जवळपास चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव लाडक्या भावांनी लाभ घेतलेला आहे आणि हा लाभ त्यांनी दहा महिने घेतला आणि त्यांना आतापर्यंत जो निधी वितरित झालाय तो एकवीस कोटी निधी आतापर्यंत ह्या लाडक्या भावांना वितरित झालेला आहे आणि दहा महिने त्यांनी लाभ घेतलेला आहे. आता मला हा प्रश्न पडलेला आहे की त्यांचे जेव्हा फॉर्म पडताळणी झाली असेल तेव्हा आधार कार्डला पुरुषाचं नाव असेल, त्यानंतर अकाउंटला पुरुषाचं नाव असेल, मग हे नाव त्यांनी ज्यांनी फॉर्म चेक केले त्यांनी पाहिले नाहीत का? तर सरकारला मी सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने विनंती करत आहे की जे फॉर्म चेक करत आहेत ना त्यांची सुद्धा एकदा चौकशी झाली पाहिजे की ते फॉर्म कसं चेक करतायत. आज चौदा हजार जे लाडके भाऊ आहेत त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि अशीही माहिती समोर आली आहे की आणखीन हे जवळपास पाच चार ते पाच हजार असे लाडके भाऊ असू शकतात की अशा खोट्या बनावट कागदपत्रांच्या आधारावर त्यांनी जो आहे तो योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर नक्की लाडक्या बहिणींनो, ह्याच्यावर तुमचं मत काय आहे मला कमेंट करून अवश्य सांगा. तुम्हाला काय वाटतं की त्यांनी जो लाभ घेतला चुकीच्या पद्धतीने हे योग्य झालं का का अयोग्य झालं? कारण इथं अजून जूनचा हप्ता बऱ्याच महिलांना आला नाही असं आपल्या चॅनलवरती कमेंट आहे. कितीतरी महिला असं म्हणतात की ताई आम्ही पात्र आहोत, आम्ही गोरगरीब गरजू आहोत, आम्ही निराधार आहोत. बऱ्याच महिला म्हणतात ताई आम्ही विधवा आहोत तरी आम्हाला जूनचा हप्ता आला आला नाही. बऱ्याच महिला म्हणतात आम्हाला एकही हप्ता आला नाही. आता ह्याचे मुद्दे वेगळे वेगळे असतील, तो मुद्दा नाहीये इथं. माझा मुद्दा जो आहे ना की अशा चुकीच्या पद्धतीने त्यांचे फॉर्म अप्रुव्हल कसे काय झाले, एकदा पण लक्षात आलेलं नाही का की असे चुकीच्या पद्धतीने लाभ घेताय आणि असे मुद्दे वारंवार समोर येतच आहेत. जे निकषामध्ये बसत नाही त्यांनी लाभ घेतला. आणि आता जी धक्कादायक माहिती आहे खूप म्हणजे जवळपास चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी म्हणजे लाडक्या भावांनी योजनेचा लाभ घेतलाय. नक्कीच तुमचं मत ह्याच्यावर व्यक्त करा, कारण तुमच्या कमेंट खूप महत्वाच्या असणार आहेत की या लाडक्या भावांवर कारवाई झाली पाहिजे का आणि यांच्याकडनं जो काही निधी त्यांना वितरित झालाय आतापर्यंत दहा महिन्याचा तो परत घेतला पाहिजे का आणि सरकारने कारवाई केली पाहिजे का? नक्की कमेंट करा. दुसरा मुद्दा माझा असा आहे की जे फॉर्म चेक करत आहेत त्यांच्याकडे सुद्धा एकदा चौकशी झाली पाहिजे का, त्यांनी हे फॉर्म पात्र केले कसे काय, त्यांनी हे फॉर्म चेक व्यवस्थित केले नाहीत का? तर नक्कीच तुमचं मत या ठिकाणी खूप आवश्यक आहे, तुमची कमेंट खूप आवश्यक आहे. स्वतःसाठी बोलायला शिकलं पाहिजे आणि हे जे काम आहे ते आपण पहिल्या दिवसापासून ह्या योजनेवर करतोय आणि सगळे अपडेट आपल्याकडे आतापर्यंत आहेत आणि आपण दिलेल्या पण आहेत. तर ही एक अपडेट सगळ्यात महत्त्वाची होती. आपलं मत नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.